माझे नाव अमोल मच्छिंद्र वाकचौरे, राहणार न्यारखेडा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर आमच्याकडे गायगोठा आहे. आमच्याकडे सात जनावरे आहे. तर आमचं दूध चालू आहे 70 ते 80 लिटर. तर आमच्याकडे आम्ही जसं हे आपलं पंचामृत पशुखाद्य चालू केलं आहे, तसं आमच्या गाईची क्वालिटी म्हणजे दूध वाढली. त्याच्यानंतर गाईमध्ये Fat, SNF, डिग्री हे सगळं क्वालिटी सुधारली. आम्ही याच्या पहिले सरकी घातली, इतर कोणतं खाद्य घातलं, कांडीचे भरपूर गोण्या वापरल्या, पाहिजे तसा रिझल्ट नाही. तर आम्ही यावेळेस साधारण 2 महिन्यापासून आम्ही हे अमूल कंपनीचे आपले हे पंचामृत गोल्ड गोणी म्हणून हे पशु आहार आहे, तर ही वापरतोय. तर आम्हाला 2 महिन्यापासून असा रिझल्ट आला का आम्ही सरकी वापरून बघितली, त्याच्यानंतर आपलं पंचामृत 2 महिन्यापासून चालू केलं, तसं आमचे Fat आमची 4.5, 4.6, 4.7 अशी Fat लागती. आणि SNF आमचा 8.5च्या वरती SNF लागतो आमचा, 8.9पर्यंत SNF आमचा लागतो. उत्तम दर्जाचा आम्हाला दुधाला भाव पडतो, उत्तम दर्जाच्या दुधाला आम्हाला भाव पडतो. तर आम्ही सरकी वापरली, बारली वापरली, तर कोणते खाद्य वापरले आम्ही कांडीमध्ये पण, तर असं याच्यासारखी क्वालिटी नाही. आणि पंचामृत, अमूल कंपनीचे पंचामृत आहे, याला पाहिजे तशी क्वालिटी. आणि शेतकऱ्यांनी पण माझं मत आहे का वापरून पाहिलं पाहिजे, 100% वापरा. आणि जे काही नाही क्वालिटी, तर आपलं भावात बी काही बदल पाहिजे तसं काही नाही. आपले जे इतर कंपनीचे खाद्य आहे, त्याच भावात खाद्य भेटतं आहे, पण एवढं आहे 100% क्वालिटी आहे. आणि क्वालिटी असल्यामुळं आपल्याला उत्तम दर्जाचा भाव आपल्याला दुधाला पडतो. त्याच्यामुळे हे वापरायला आपलं 100% आपण नफ्यामध्ये ही अमूल कंपनीचे पंचामृत वापरलीच पाहिजे 100%. इतर शेतकऱ्यांनी पण वापरून पहा असं मी म्हणतो.